महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सत्ता कोणाच्या हाती? विजयाची पताका कोण फडकवणार? जनता कोणाच्या गळ्यात टाकणार विजयाची माळ? जनतेचं मत कोणाला? संपूर्ण महाराष्ट्रातील महानगरपालिकेतील संपूर्ण आढावा आपणासमोर. पहा फक्त महाराष्ट्र टुडे मराठीवर.
येवता येथे राष्ट्रीय खाद्यतेल अभियानाअंतर्गत शेतकरी प्रशिक्षण संपन्न. केज तालुक्यातील येवता येथे राष्ट्रीय खाद्यतेल अभियानाअंतर्गत शेतकरी प्रशिक्षण केज तालुका कृषी अधिकारी सागर पठाडे यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाले आहे. दीनदयाल शोध संस्थान, कृषी विज्ञान केंद्र अंबेजोगाई व तालुका कृषी अधिकारी कार्यालय केज यांच्या संयुक्त विद्यमाने येवता, तालुका केज येथे राष्ट्रीय खाद्यतेल अभियान तेलबिया अंतर्गत शेतकरी प्रशिक्षण कार्यक्रमाचे आयोजन तालुका कृषी अधिकारी सागर पठाडे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. या कार्यक्रमास उपस्थित येवता गावचे सरपंच विलास आप्पा जोगदंड, उपसरपंच बाळासाहेब सकराते, जनहित मराठी न्यूजचे संपादक वसंत सोनवणे, मंडळ कृषी अधिकारी प्रदीप कोठावळे, कृषी विज्ञान केंद्राचे पशुविज्ञान शास्त्रज्ञ डॉक्टर रवींद्र कोरके, कृषी विस्तार शास्त्रज्ञ सुहास पंके, सहाय्यक कृषी अधिकारी संजय गायकवाड, पांडुरंग घाटोळे, ग्रामविकास अधिकारी धनराज सोनवणे, रमेश कांबळे यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सुहास पंके यांनी केले. सुहास पंके यांनी सांगितले की देशातील गळीत धान्याचे उत्पादन व उत्पादकता वाढवण्यासाठी केंद्र शासनामार्फत राष्ट्रीय खाद्यतेल अभियान राबवण्यात येत आहे. त्यासाठी शेतकऱ्यांची कौशल्यवृद्धी व क्षमता बांधणी करण्याच्या उद्देशाने अशा प्रशिक्षण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. मार्गदर्शन करताना प्रदीप कोठावळे यांनी पंतप्रधान सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजना, महाविस्तार AI mobile app तसेच शासनाच्या विविध कृषी योजनांची सविस्तर माहिती शेतकऱ्यांना दिली. संजय गायकवाड यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले की नैसर्गिक शेती पद्धतीतील महत्त्वाचे घटक व त्यांचे फायदे शेतकऱ्यांना समजावून सांगितले. सरपंच विलास जोगदंड यांनी आपल्या भाषणात कृषी विभागाच्या योजना व कृषी विज्ञान केंद्राचे तंत्रज्ञान आत्मसात करून शेतकऱ्यांनी शेतीचा सर्वांगीण विकास करावा, तसेच प्रक्रिया उद्योगाच्या माध्यमातून शेतीला जोड व्यवसाय निर्माण करण्याचे आवाहन शेतकरी बांधवांना केले.
होत नाही. आणि चपाती म्हणलं तर कसं, ते जसं चिकट होते तसं ते पोटामध्ये पण पचनक्रियेमध्ये पण प्रॉब्लेम येतोय. अतिरिक्त तेलाचं जर प्रमाण असेल तर ते पण धोकादायक आहे. तर त्याच्यासाठी आपल्या तालुक्यामधून आम्ही अधिकाऱ्यांना विनंती करून, आमचं गाव चांगलं आहे साहेब, लोकांचा सपोर्ट आहे म्हणून नैसर्गिक शेतीसाठी आपले जे गट आहेत तर ते गट नैसर्गिक शेतीला जोडून घेतलं.
ह्याच्यामध्ये 125 शेतकऱ्यांचे आपण रजिस्ट्रेशन केलं, काही जणांचे राहिले ते चालू आहेत करायला, परंतु 125 शेतकरी आपण आम्ही निवडलेले आहेत आपल्या गावात. आता हे नैसर्गिक शेतीच्या माध्यमातून आपल्याला काय करायचं आहे की हे 125 जे शेतकरी आहेत ते एक एक एकरवरती ह्यांचे प्रयोग करणार आहेत, जे की नैसर्गिक पद्धतीनं. त्याच्यामध्ये औषध पण ह्यांनी स्वतः बनवून त्याच्यावरती फवारण्या करणार आहेत. बियाणं पण जे मूळ बियाणं असते तर ते बियाणं देऊन आपण त्याच्या माध्यमातून उत्पादन कसं घेता येते हे बघणार आहोत. आणि त्याच्यानंतर जे तुमचा खर्च व्हायला लागलाय, जे बाहेरचे औषधं.
करडी, तीळ किंवा बारकं कारळ जे होतं अशी पिकं सुद्धा आपल्याला प्रात्यक्षिक स्वरूपात पुढे घ्यावं लागणार आहेत, जेणेकरून आपल्या घराला आपल्या पुरतं जरी का होईना ते तयार होईल. थोडक्यात तो विषय काय आहे, राष्ट्रीय खाद्यतेल अभियान, त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रात्यक्षिक येतात भविष्यात, त्याचे तुम्हाला ते आपल्या कृषी विभागामार्फत मिळतील, तर त्याच्याप्रमाणे तुम्ही ते करायचे. दुसरा विषय जे आहे, आपल्या तालुक्यामधून फक्त 8 गावं जे राष्ट्रीय नैसर्गिक शेती मिशन आहे त्याच्यासाठी निवडलेले आहेत आणि त्याच्यामध्ये आपल्या मंडळातले 2 गाव आहेत. त्याच्यामध्ये येवत्या गावाची निवड झालेली. आमचे सहकारी गायकवाड साहेबांनी बी मागणी केली की आमच्याकडे इथं हे करा, आपण येवत्याची निवड केली. ती गाव का निवडलं तर तुमचं सहकार्य मिळेल ह्या अपेक्षा निवडलेलं आहे. दुसरी गोष्ट, ही राष्ट्रीय नैसर्गिक शेती मिशन हा कार्यक्रम का आणला आहे, त्याचं एक मिनिटात उदाहरण सांगतो मी. पंजाबसारख्या राज्यामध्ये जे रासायनिक आणि कीटकनाशकाचा वापर झाल्यामुळं प्रत्येक घरात एक कमीत कमी किंवा गावात कमीत कमी 25 ते 10 ते 15% लोक हे कॅन्सर बाधित आहेत. आणि त्याच्यामुळं आज पंजाबमधून राजस्थानला जाणारी एक ट्रेन आहे, ही फक्त कॅन्सर ट्रेन नावाने ओळखली जाते. आणि ही वेळ आपल्या भविष्यात आपल्या राज्यावर बी येऊ नये म्हणून आपण आता आपल्या वाढती लोकसंख्या जर बघितली तर त्या तुलनेत आपल्याला उत्पादन तर वाढवावंच लागणार आहे. म्हणजे शासन म्हणत नाही की तुम्ही नाही राष्ट्रीय नैसर्गिक शेती मिशनमध्ये जाऊन उत्पादन करूनच तुम्ही हे करा, तर आपल्याला ते पुरणार नाही. परंतु प्रायोगिक तत्वावर जर आपण आपल्याला खाण्यापुरतं जर अन्नधान्य जर त्या पद्धतीनं उत्पादन करण्याचा प्रयत्न केला तर काय फरक पडतोय, तर भविष्यातलं आपले जे रोगराई हे कमी करता येईल. याच्यामुळे ही एक आपण अभियान आणलंय. आता याच्यामध्ये काय होणार आहे, तुम्हाला काही प्रात्यक्षिक येतील. आमचे जे सहाय्यक कृषी अधिकारी आहेत यांनी निवडलेले आहेत काही शेतकरी, 125 शेतकरी, त्या शेतकऱ्याच्या क्षेत्रावर त्या पद्धतीने आपण नैसर्गिकरित्या शेती पिकवणार आहे. त्याला काही शासनामार्फत बी काही निविष्ट आहे त्याला किंवा काय ही येईल ती तुम्हाला त्या स्तरावर तुम्हाला मिळणार आहे. हे दोन विषय झाले. मी का एवढ्या फास्ट सांगतो, तुमची मानसिकता थांबण्याची नाही. हे दोन विषय. तिसरा विषय PMFME मध्ये सांगितलं घाटोळ आमचे गायकवाड साहेबांनी. तर PMFME म्हणजे काय म्हणतं, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग. हा जो एक उद्योग आहे याच्यामध्ये छोटे छोटे जे उद्योजक आहेत ते आपल्याला ग्राम स्तरावर तयार करायचे. आता काय असतं, एखाद्या समजा हे शेळके आहेत, यांना एखादा उद्योग करायचा आहे, त्यांची इच्छा आहे पण त्यांच्याकडे भांडवल नाही. मग हे भांडवल जर करायचं असेल तर तुम्हाला शासनाची मदत आहे, ती बँकेमार्फत तुम्हाला 10 लाखापर्यंत उद्योग तयार करतात. 10 लाखामध्ये 35% अनुदान आहे, पण हे तुम्ही स्वतः 10 लाखाला 10 लाख स्वतः खर्च करून घेऊ शकत नाही, ती बँक लोन करावं लागते. बँक लोन याच्यासाठी की तुमची कॅपॅसिटी नाही म्हणून शासन द्यायला तुम्हाला. तुमच्याकडे 10 लाख असतील, तुम्ही म्हणणार मला बँकेचं लोन नको, मी 10 लाख रुपये माझे टाकतो आणि मी घेतो. तुम्ही 10 लाख टाकणार, 35% 3.5 लाख सबसिडी घेणार आणि धंदा मोडूनच काढणार. शासनाचा उद्देश तो नाही. तुम्ही जर बँक लोन केलं तर 5 वर्षामध्ये ते हप्त्या हप्त्यानं तुम्हाला ते लोन फेडता आलं पाहिजे आणि ते लोन फेडलं म्हणजे तुमचा व्यवसाय कंटिन्यू चालणार आहे त्याच्या. आणि ती जी लोन शासनाकडून येणार सबसिडी ती बँकेत जमा होणार आहे. त्याच्यामुळं हा उद्देश PMFME मध्ये आपल्या गावासाठी फार मोठं पोटेन्शियल आहे. इथं हे आहेत आपले खव्याचे उद्योग आहेत. तर खव्याच्या उद्योगामध्ये आपण मिनिमम जरा तुम्हाला जर जवळ बघायचं असलं, आपल्या इथं बोरगाव आहे, आपल्या उत्तरेश्वर पिंपरी आमच्या रस्त्यावरचं, तर बोरगावला एक प्रोजेक्ट झाला आहे PMFME मध्ये, अतिशय सुंदर आहे. तुम्ही कमीत कमी 2-3, तुम्हाला काय 10 लाखाचाच करावा असं नाही, 1 लाखापर्यंत सुद्धा तुम्ही मशिनरी उपलब्ध आहे. तर त्याच्यात ते फक्त तुमचा जो सिव्हिल आहे तो सिव्हिल.
यावेळी गावातील प्रतिष्ठान, नागरिक व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Maharashtra today news, Vasant Sonawane.